नमस्कार, आज या व्हिडिओमध्ये आपल्या बागेत कोणत्या कोणत्या भाज्या काढण्यासाठी आल्या आहेत ते आपण पाहूया. सर्वात प्रथम रानभाजी म्हणून प्रसिद्ध असलेली ही तांदूळशाची भाजी ती आपण काढूयात. तांदूळशाची भाजी अनेक प्रकारच्या आजारावर अतिशय गुणकारी आहे. तांदूळशाची भाजी मेथी किंवा पालक या भाजीप्रमाणे मुद्दाम लावली जात नाही, तर ही भाजी गहू, ज्वारी किंवा 12ही महिने जी पिके घेतली जातात त्या पिकामध्ये ही भाजी आपोआप येते. पण मी मात्र भाजीसाठी बाजारातून तांदूळशाची जी जोडी आणलेली होती त्यातील भाजी काढून घेतल्यानंतर खालचे जे मुळं राहिलेले होते ते मुळं मी माझ्या बागेत लावले आणि त्यापासून ही भाजी उगवून आलेली आहे. आता ही भाजी आपण काढून घेऊया. ही भाजी मुळासह उपटायची नाही, तर याचे शेंडे शेंडे खोडून घ्यायचे. शेंडे खोडून घेतले की खाली जी भाजीची बुडकं राहतात त्याला पुन्हा फुटवे येतात आणि पुन्हा आपल्याला ही भाजी मिळते. म्हणजेच एकदा आपल्या बागेत आपण ही भाजी लावली की पुन्हा लावायची गरज नाही, आपोआपच भरपूर भाजी आपल्या बागेत सहजच उगवते. ही भाजी पोट साफ करणारी, पोटातील उष्णता कमी करणारी तसेच मूत्रविकार नाहीसे करणारी अशी आहे. म्हणून ही भाजी आपल्या आहारात नियमितपणे ठेवावी. बाजारामध्ये वर्षभर ही भाजी अगदी सहजच उपलब्ध असते. आता ही भाजी मी काढून घेत आहे. कोणत्याही प्रकारचे जास्त मसाले भाजीत न वापरता सर्वच रानभाज्या कराव्या, म्हणजेच त्यातील मूळ जे गुणधर्म आहेत ते आपल्या शरीरात जातात. आपल्या शरीरात तयार होणारे आमविष म्हणजेच पित्त या भाजीच्या सेवनाने कमी होते आणि आपले पचन सुधारते. भाजी आपल्याला ही रोज जरी नाही खाता आली तरी या भाजीची 5-7 पाने आपण दररोज कच्चीच जरी खाल्ली तरीसुद्धा त्याचा योग्य फायदा होतो. हे मिरचीचं झाड आहे, याला भरपूर मिरच्या लागल्या होत्या पण वेळेवर काढल्या नाही, त्यामुळे मिरच्या पिकल्या. आता या सर्व मिरच्या मी काढून घेणार आहे आणि खडी मीठ घालून मिक्सरमध्ये बारीक करणार आणि लिंबाचा रस घालून ठेचा करणार. हा ठेचा कमीत कमी 2-3 महिने तरी चांगला राहतो आणि अतिशय चविष्ट लागतो. सर्व मिरच्या मी आता काढून घेतलेल्या आहेत. आणि हे एक गावरान मिरचीचं दुसरं एक झाड आहे, ते सुद्धा मिरच्याने भरून गेलेलं आहे. या मिरच्या अतिशय तिखट आहेत. सर्व मिरच्या मी आता काढून घेत आहे. या मिरचीच्या झाडाजवळ बेडगी मिरचीचं सुद्धा रोप लावलेलं आहे आणि याला सुद्धा मिरच्या आलेल्या आहेत आणि त्या पिकलेल्या आहेत. त्या मिरच्या सुद्धा मी आता काढून घेणार आहे. या रोपांवर हिरव्या मिरच्या सुद्धा आलेल्या आहेत पहा.
बऱ्याच मिरच्या लागलेल्या आहेत, पण मी हिरव्या मिरच्या काढणार नाही, फक्त पिकलेल्याच काढणार आहे. चवळीच्या वेलावर सुद्धा भरपूर चवळीच्या शेंगा वाळून गेलेल्या आहेत, पावसामुळे काढताच आल्या नाहीत आणि या शेंगा पावसामुळं काळ्यासुद्धा पडलेल्या आहेत. पण काळ्या जरी असल्या तरी त्यांची साल फक्त काळी झालेली असते, आतला दाणा चांगला असतो. मी या सर्व शेंगा काढून घेणार आहे आणि सोलून त्याच्यामधील दाणे काढून घेणार आहे. या दाण्यांची आपण उसळ किंवा आमटी काहीही करू शकतो. अशा प्रकारे मी आज बागेत लाल मिरच्या, तांदूळशाची भाजी आणि चवळीच्या शेंगा काढलेल्या आहेत. पावसामुळे काही शेंगातील दाणे वेलीवरच रुजले आहेत. हे दाणे आपण रुजवू शकतो किंवा खाण्यासाठी सुद्धा वापरू शकतो. सर्व शेंगा मी सोलून घेतलेल्या आहेत. यामध्ये अशा प्रकारची चवळी निघालेली आहे. याची आपण उसळ किंवा आमटी करू शकतो. तोपर्यंत धन्यवाद.